आळूच्या पानांची भाजी करायची आहे. आळूची पानं का आपण साफ करताना खाजू नये म्हणून तर यासाठी काही टिप्स मी दिलेल्या आहेत. तर नक्की पुढपर्यंत व्हिडिओ बघा आणि कुठेही स्किप न करता व्हिडिओ बघा. मस्त अशी मी माहिती दिलेली आहे आणि मस्त अशी एकदम भारी अशी भाजी होते. आपण सुरुवात करायची आहे एकदम भारी अशी कोकणी पद्धतीने गरगट कसं करायचं. नमस्कार, आज आपण बघणार आहे आळूचं फतफद. अस्सल गा कोकणी पद्धतीने, म्हणजे गा आमच्या इकडे गावाला कोकणात महाड या ठिकाणी मस्त असं हे आळूचं फतफत या प्रकारे केलं जातं. तर त्या प पद्धतीने मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि एकदम भारी असं होतं, अप्रतिम चवीचं असं हे गरगट होतं. काही जण ह्याला फतफदं पण बोलतात, आळूच्या पानांची भाजी बोलतात, आमच्या इकडे गरगाट बोलतात. आणि ऋषीपंचमीच्या दिवशी खास करून हे केलं जातं आणि पाऊस चालू झाला की मग हे पानांची वाढ होते आणि मग त्यानुसार मग पाऊस संपेपर्यंत ही पानांची भाजी केली जाते आणि एकदम भारी अशी भाजी होते. भाताबरोबर तर एक नंबर लागते आणि खोबऱ्यातल्या मिरच्या आणि चटणी याच्याबरोबर. आता आपण सुरुवात करू. इथे गावावरून आळूची पानं आलेली आहेत, म्हणजे ह्याची पानं, गरगटाची पानं आणि वडीची पण पानं आलेली आहेत. अशी पिशवी भरून आलेली आहेत. पप्पा आमचे गावी गेलेले तर त्यांनी आणलेली. ही आळूची पानं आहेत आणि दोन प्रकारे असतात, ते मी तुम्हाला यामध्ये फरक सांगते आणि आळूच्या पानांचा पानांची भाजी कोणती करायची ते पण सांगते. ही आहे वडीची पानं. वडीची पानं थोडी तपकिरी कलरची अशी असतात, हे बघा. थोडं चॉकलेटी कलरचा असा त्याचा दांडा असतो आणि पानं पण असतात ना ती चॉकलेटी कलरची असतात या प्रकारे. आणि ही आळूच्या पानांची भाजी, या पानांची भाजी करतात. हे ग्रीन कलरचं असतंय, हे बघा अशा प्रकारे. हे दोन प्रकारची पानं असतात. हे हिरवं कलरचं जे पान असतं त्याची भाजी करायची असते. दोन्ही पानांमध्ये आहे गोल गोल असा आकार असतो आणि वडीच्या पानांचा आकार असतो तो असा थोडासा लांबट असा आकार असतो. हे बघा, दोन्ही पानांमध्ये फरक तुम्हाला समजत असेल. अशा प्रकारे पानं असतात. ही वडीची पानं आहेत आणि ही आळूची पानं आहेत. तर वडीची पानं असतात ती डार्क हिरव्या कलरची असतात आणि ही थोडीशी कमी हिरवा कलर असतो याला. आणि ही देठं असतात आहे. या देठांची पण भाजी करायची असते. ही देठं पण आपल्याला साफ करायची आहेत आणि साफ करताना आपण कोणती काळजी घ्यायची ते सांगते. साफ करायच्या अगोदर आपल्याला भरपूर अशी पानं आणलेली आहेत. भरपूर असं आळूचं फतफदं झालेलं आहे आमच्या इथे. आणि इथे आपण आता ही पानं आहेत ती वडीची पानं बाजूला करायची. आता पहिल्यांदा आपण ही पानं आहेत ती हे बघा, दोन प्रकारे पानं आहेत. तर आपल्याला वडीची पानं बाजूला करायची आहेत. वडीची पानांची रेसिपी पण मी तुमच्याबरोबर आळूवडी शेअर केलेली आहे, ती नक्की बघा. दोन प्रकारे मी शेअर केलेली आहे.
आता इथे आपण भाजी साफ करून घेऊया, म्हणजे पानं आणि देठं, त्या तेरे पण बोलतात ह्याला. तर आपण इथे साफ करून घेऊया. वडीची पानं एका बाजूला ठेवते. इथे आपण हाताला आपल्या खाजू नये भाजी साफ करताना, देठं साफ करताना, कारण ह्याच्यामध्ये खाज असते. म्हणून तर आपण गोड तेल किंवा खोबरेल तेल हाताला पूर्णपणे असे लावून घ्यायचे, तरच आपल्या हाताला खाज सुटत नाही आणि हाताचा कलर पण नंतर चेंज होतो. तुम्हाला नंतर पुढे दाखवते. अगदी पटकन अशी सहज साफ केली होते. तर इथे आपण हे देठाचे जे आहे ना, एक असं नखाच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने आपण असे हे दोरा असतो तो आपण दोरा काढून घ्यायचा आहे. अगदी सहज निघतो. सर्व हे काढायचे, ह्याच्यामध्ये खाज असते. हे जर आपण काढलं नाही तर मग आपल्याला घशाला खवखवते भाजी ही. अशा प्रकारे हे बघा, मधून पण तोडून घ्यायचा. जास्त मोठा जर देठ असेल तर मधून तोडून घ्यायचा आहे, तर अजून निघते. जेवढे निघेल तेवढे आपल्याला काढून घ्यायचे आहे. इथे आम्ही दोघीजणी साफ करत आहोत, कारण भरपूर प्रमाणामध्ये आळूचं फतफद झालेलं आणि एकदम भारी असं. अशा प्रकारे सर्व ही देठं काढून घ्यायचेत आपल्याला. देठाचे जे साल आहेत ते काढून घ्यायचे. ह्याच्यामध्ये आपल्याला घशाला खवखवू शकतं. हे पूर्ण आपण साफ करून घेतलं ना तर आपल्याला आळूचं फतफद आहे किंवा गरगट आहे ते खाजवत नाही घशाला. आणि अजून एक मी पुढे सांगणार आहे, कमी ख खवखव म्हणजे आपल्याला घशाला खवखवू नये म्हणून तर आपण काय करायचे ते पुढे मी सांगते. आणि आता ही पानं पण आपल्याला अशा प्रकारे पानांचा पण जो भाग असतो देठाकडचा तो पण आपल्याला साफ करून घ्यायचा आहे. जेवढी कोवळे असतील, कोवळ्या पानांना जास्त नसेल, जून पानांना असेल, जेवढे आपल्याला काढता येते तेवढे आपण शक्य तेवढं काढून घ्यायचं आहे. आपण आळूवडीला जसं पानांचं जे शि हे काढतो, केस काढतो असा ह्याचा पानाचा, तसा आपण काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर सर्व पानं एकत्र करून आपण सर्व भाजी ती चिरून घ्यायची आणि नंतर मग स्वच्छ धुवून इथे मी हे केलेलं आहे, पाण्यामध्ये थोडंसं पाणी घालायचे, कारण ह्या पानांना भरपूर असं पाणी सुटतं. जास्त पाणी घातलं तर मग भरपूर पाणी होईल. त्या पाण्यामध्ये शिजवून द्यायचे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण हे शिजवून देऊया आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये बाकीचे साहित्य घालूया. इथे मी पावटे भिजत घातलेले अगोदर दोन ते तीन तास किंवा रात्री तुम्ही भिजत घातले तरी चालतील. पावटे घातलेले सफेद पावटे किंवा तुम्ही कडवे पण घालू शकता. माझ्याकडे पावटे होते म्हणून तर मी पावटे घातले. आणि हात बघा, हाताचा कलर बघू शकताय, एकदम असा मेहंदी लावल्यासारखं असं झालेलं आहे, पूर्ण एवढे साफ केलेले आहेत. आता पहिल्यांदा पानं घातलेली आहेत कारण भरपूर असं होतं, पानं थोडी कमी झाल्यानंतर मग ही देठं आहेत ती पण मी घालणार आहे त्यामध्ये, कारण तेवढं टोपामध्ये मावत नव्हतं म्हणून तर मी पहिल्यांदा पानं शिजत घातलेली आहेत. आता हे पण घातले. आता हे दहा ते पंधरा मिनिटानंतर हे पूर्ण असं कमी होईल, खाली जाईल. त्यानंतर मग ह्याच्यामध्ये मी पावटे आणि शेंगदाणे घालणार आहे. पावटे आणि शेंगदाणे कोकणामध्ये घातले जातात आहे.
म्हणजे गरगट करताना. बाकी तुरीची डाळ काही जण घालतात, मुगाची डाळ घालतात, चण्याची डाळ घालतात, अशा प्रकारे घालतात. तर आम्ही ते घालत नाही. आम्ही पावटे किंवा कडवे किंवा शेंगदाणे असे हे तिघांपैकी आम्ही कोणतं पण घालतोय. आणि त्यामध्ये मेन बात म्हणजे आंबोशी घालतोय. आंबोशी माझ्याकडे आता नव्हती म्हणून तर मी यामध्ये कोकम घालणार आहे पुढे, म्हणजे थोडंसं आंबट असं अजून, म्हणजे जास्त खवखवणार नाही. आणि ही पानं गावची म्हणजे अंगणातली आहेत आमच्या श परसावातली, म्हणून तर हे त्याची गॅरंटी आहे की हे खवखवत नाही पान. आता सर्व प्र मस्त असं मी मिक्स करून घेते. आता बघू शकताय एक दहा ते मिन दहा मिनिटांनी हे पा चांगलं असं खाली गेलेलं आहे, चांगलं आळलेलं आहे. तर यामध्ये आता पावटे आणि शेंगदाणे आपण घालायचे. यामध्ये साधारण मी पाव किलो पावटे आणि दोनशे ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत, कारण भरपूर प्रमाणामध्ये गरगट केलेला आहे त्यामुळे हे केलेलं आहे. आणि खाताना शेंगदाणे आणि पावटे जर आपल्या असे दाताखाली आले ना, एकदम मस्त लागतात असे. गरमागरम तांदळाची भाकरी आणि भात, तळलेल्या मिरच्या किंवा चटणी आणि दही, एक नंबर कॉम्बिनेशन होतं हे. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक अर्धा तासासाठी आपण शिजून घ्यायचे. कुकरला न लावता आपण करणार आहे अगदी असं पारंपरिक पद्धतीने. आणि यामध्ये फोडणी देताना आहे ना, गावी आमच्या इथे ठिरकी देतात, म्हणजे जो चप्पट असा म्हणजे पसरट असा दगड असतो तो तापवायचा चुलीमध्ये आणि त्याच्यावरती फोडणी टाकायची आणि पटकन झाकण ठेवायचं. त्याला ठिरकी बोलतात. एकदम भारी होते ते. यामध्ये मी दोन ते तीन कोकम घातलेले आहेत आणि मिक्स करून घेतलेले आहे. बघू शकताय एक दहा ते पंधरा मिनिटांनी चांगलं असं कमी झालेलं आहे. अजून आपण ह्याला शिजून घेऊया. चांगलं शिजल्यानंतर मग आपण हे रवीने असं घोटून घ्यायचे, म्हणजे चांगलं स्मॅश होईल आणि एक एक संद असं मिळून येईल हे गरगट. रवीने तुम्ही घोटू शकता किंवा आपली डाळीची पळी असते त्याने पण घोटू शकता. रवीने चांगलं घोटलं जाईल म्हणून तर मी रवीने घेतले. आणि इथे शेंगदाणे आणि पावटे पण मस्त शिजलेले आहेत. आता मी रवीने घोटून घेते इथे. रवीने घोटून झाल्यानंतर आपण यामध्ये फोडणीची तयारी करूया. एवढं मी पातळ ठेवणार आहे कारण भाताबरोबर आणि भाकरीबरोबर पण हो होणार आहे. इथे टोपामध्ये तेल घेतलेलं आहे आणि फोडणी एकदम अशी चरकन बसली पाहिजे, आवाज आला पाहिजे. जिरं मोहरी घेतलेली आहे, तीन चमचे तेल घेतले, जिरं मोहरी आणि हिंग घेतलेलं आहे. पावसाळी ज्या भाज्या येतात त्या खायलाच पाहिजे आपल्या. रानभाज्या बोलतात. लसूण घेतलेला आहे भरपूर असा, पंधरा ते वीस पाकळ्या ठेचून घेतलेल्या चांगल्या. आणि इथे हिरव्या मिरच्या मधोमध चिरा मारून घेतलेल्या आहेत आणि लाल मिरच्या पण घेतल्या चार ते पाच. हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. मस्त फोडणी बसायला पाहिजे. आता आपण हे गरगटामध्ये, गरगटाच्या टोपामध्ये थोडंसं मला मीठ कमी वाटलं म्हणून तर मग मीठ घातलेलं आहे यामध्ये. आता मिक्स करून घेऊ. आता आपण फोडणी आपण जी तयार केलेली आहे ती फोडणी यावरती घालायची आहे.
बाकी याच्यामध्ये काहीच घालायचं नाही. जेवढं आपण साधं सिंपल करू ना तेवढं एकदम भारी असं लागतं हे. आता ही फोडणी चांगली आपल्याला परतून घ्यायची एक दोन ते तीन मिनिटं अजून. मिरच्या चांगल्या पोळल्या पाहिजे. मिरच्या मोठ्या ठेवल्या यासाठी की आपल्याला खाताना दाताखाली आल्या नाही पाहिजे, म्हणजे आपण बाजूला करून खाऊ काढू शकते. तिथे हळद आणि तिखट मसाला घातलेला आहे मी. आणि चांगलं असं परतल्यानंतर आता आपण फोडणी द्यायचे गरगटाच्या टोपामध्ये आणि मस्त असे मिक्स करून घ्यायचे आणि सर्व करायचे गरमागरम भात, भाकरी एकदम भारी असं. मस्त अशी फोडणी बसलेली आहे. आता आपली ही भाजी तयार झालेली आहे. आळूचं फतफत, आळूच्या पानांची भाजी किंवा गरगट, तुम्ही कोणत्या नावाने बोलताय ते सांगा मला नक्की कमेंटमध्ये. आमच्या इकडे गरगट बोलतात. ही भाजी तयार झालेली आहे. मस्त अस्सल कोकणी पद्धतीने मी ही केलेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आळूचे वड्यांची पानांची पण मी रेसिपी आळू वडी शेअर केलेली आहे, ते पण नक्की बघा. दोन प्रकारे मी शेअर केलेली आहे. एकदम भारी असा कलर बघा काय भारी आलेला आहे. हे गावची पानं आहेत त्यामुळे एवढा असा मस्त कलर आलेला आहे आणि एकदम मस्त अशी भाजी झालेली आहे.